व्यासपीठावर महायुतीचे सर्वच घटक नेते मंडळी म्हणजे जुन्नर तालुक्याचे समान बंद अनेकांनी इथं भाषण केले दादांचे विचार आपला ऐकायचे पण मी आपला जास्त वेळ घेणार नाही पण इथं आल्यानंतर दादा आमच्या ओतूरकरांनी जो बोल लावलाय म्हणजे जुन्नरकरांनी काय ठरवलं हे तुमच्या लक्षात आला त्या आहे कामाचा माणूस विरुद्ध बिनकामाचा नामास <laughs> आता जो माणूस तुम्ही निवडून देता तो कामाचा द्यायचा का बिनकामाचा मग आता जुनर मतदान करायचं ही भूमी जी आहे चैतन्य महाराजांची भूमी आहे तुकाराम महाराजांचे गुरु चैतन्य महाराज चैतन्य महाराजांनी मंत्र दिला राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी मंत्र म्हणायचा त्याला अधिकार नाही त्याचं कारण असा आहे माझ्या ओतूरच्या पवित्र भूमीमध्ये कपरदेवेश्वरच्या प्रत्येक श्रावणी सोमवारला यात्रा होत पाच वर्षामध्ये सोमवार झाले पण एकाही श्रावणी सोमवारला आपले आत्ताचे खासदार कितीतरी वेळा बोलून ते आले सुद्धा नाही म्हणून ते घोषणा त्याच्या नंतर रामकृष्ण हरी या ओतूरची पवित्र भूमी आता इथून पुढे तुम्ही बदनाम करू नका हे जे मार्केट आवार आहे रोज कितीतरी कांद्याची आवक होतीच आवक होती या कांद्याच्या प्रश्नासाठी आम्ही कायम झटत राहिलेलो आहे आता कांद्याच्या पिकावर जेव्हा संकट आलं तेव्हा आदरणीय दादा असतील शिवाजी दादा असतील ते नरेंद्र मोदी साहेब आदरणीय अमित शहा पियुष गोयल साहेब त्यांना भेटल्यानंतर पार्शल इम्पोर्ट ड्युटी उठवली आणि त्याच्यानंतर कांद्याचे आता थोडेफार आपल्याला चांगले दिवस पाहायला मिळत आहे आता काही जर माळा घालून फिरतात आम्हाला शेतकऱ्यांचं कळवळ आहे याच मार्केटच्या आवारामध्ये कांद्याच्या प्रश्ना स... संबंधित आम्ही जेव्हा आंदोलन केलं धनंजय मुंडे साहेब आले होते खासदार अमोल खल्हेंना आमंत्रित केलं पण त्याला वेळ नव्हता आता इलेक्शन आले म्हणून कांद्याचं कळायला लागलं अहो परवाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो दादा आता कांद्याचे भाव वाढले का दिल्लीत एका पक्षाने आंदोलन केलं त्याचा आपलं काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे कांद्याच्या वाढत्या दौरवाढी विरोधात काँग्रेस खासदार ऐकवले आणि आंदोलनामध्ये बर ठीक आहे थांबवा म्हणजे भूमिका घ्यायची आम्हाला शेतकऱ्यांचा कळवळ आहे असं म्हणायचं जेव्हा असा निर्णय होऊन कांद्याचे भाव जेव्हा वाढले तेव्हा लगेच यांच्या बरोबरची मंडळी दिल्लीमध्ये परवा आंदोलन केलं आता करतील का शेतकरी माफ शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्ना संदर्भात जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी झाल्या तेव्हा आम्ही तिथं जागेवर उभं राहून केलं मला तर खूप मदत केलेली आहे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये पंधरा कालवा सल्लागार समितीच्या बैठका झाल्या का एकाही कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला आताचे खासदार आले नाही खासदार आता वर्षभर वर काय नाही तीन बैठकीला होतो होते का शेतकऱ्यांमधला खोटा चंद्र चंदेहरी गुन्ह्यातून बाहेर या शेतकऱ्यांसाठी नेमकी काय पाहिजे हे जाणून घ्या अरे एवढच काय जेव्हा पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ होते तेव्हा अनेकांच्या बायडे येते आम्हाला दिल्लीत पुरस्कार आहे या गावात जी जी कामं झाली ती खासदारांच्या नावाने सांगून टाका आमच्या सरपंच त्यांनी तेव्हा सांगितलं की अमुक काम केलं तमुक केलं केलं आपणच पण काय म्हणले अमुक केलं तमुक केलं आणि त्याची जाहिरात आता त्या सरपंच ताईच्या नावाने ते आता करतायत किंवा सरपंच ताई कसं अमोल कोल्हेचा प्रचार करतायत अहो ते ताई इथं उपस्थित आहे की ताई काय तिने खुलासा केला लाव रे तो व्हिडिओ आपण जर पाहिलं तर व्हिडिओ डिसेंबर घेतले ते व्हिडिओ जेव्हा जी ओतुरमधे जी राष्ट्रवादी ती एकत्र होती त्यावेळेस आणि आम्हाला त्यावेळे ग्रामपंचायत मध्ये माननीय खासदार साहेब यांचे पीए तुषार डोके हे आमच्याकडे आले होते त्यावेळेस सांगितलं की आपल्याला पक्ष वाढवायचा आहे त्याचबरोबर आपले जे काही खासदार आहे माननीय मोनदा फोले यांना दिल्लीमध्ये पुरस्कार मिळणार आहे त्यासाठी माहिती आपल्याला पाठवायची म्हणून अजून एक काय <laughs> आमच्या तालुक्यामध्ये आम्हाला दादांनी सांगितल्यानंतर जीवाच रान करून सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मागच्या वेळेस मतदान केलं पण मागच्या वेळेस मतदान केल्यानंतर काही कार्यक्रमांना आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर त्या कार्यक्रमाला येण्यासाठी पैसे लागेल आमचा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गावडे त्याच्या पाहुण्याचं येवले चहाच उद्घाटन करायचं होत कामुळे वेळ नाही मिळाला तर दरेकर साहेब समजू साहे शकतो थी पण सहा महिन्यानंतर वेळ दिली तारीख दिली आणि म्हणले फी आहे तीन लाख रुपये राहुल गावडे आहे कायच लादार खोट कुठे लावा व्हिडिओ आनंद आणि आळ्यापाट्याच्या परिसरामध्ये एका स्कीमचं उद्घाटन करायचं होत त्यांच्या समाजाचा माणूस आहे उद्घाटनाला वेळ तिथे म्हटला नंतर वेळ दिलेला आहे नंतर मला तर असेल ना माणूस आहे लावा व्हिडिओ अहो हे ऍक्टर लोकांचा धंदा असा पैसे घ्यायच्या पुढे एवढंच काय वडगाव काशिंबे मधल्या एका नोकरदार माणसानी अमोल फोल्ल्यांच काम केलं पुण्यामध्ये त्यांनी नोकरीच्या पैशातून सायकलीच्या दुकानाचं उद्घाटन सा केलं त्यांना उद्घाटनासाठी बोलवलं हो आणि ऐन तारीख देऊन पैशाची मागणी केली तेव्हा म्हणणे यायचं नाही नवरा कोणी उद्घाटन केलं पण ज्या माणसाला आम्ही मतदान केलं तो जर असं वागत असेल तर याला काही अर्थ नाही अशा अनेक गोष्टी पण विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांना मी सांगू इच्छितो या तालुक्यामधला जो आदिवासी समाज असेल माझा मुस्लिम समाज असेल बौद्ध समाज असेल ओपन समाज असेल दिव्यांग असेल असेल विविध असेल असेल धरेकर साहेब आमची सगळी मंडळी एकत्रित राहून पुढं आजपर्यंत वाढलेली आहे पक्ष कुठला जरी असला तरी कुणी एकमेकाचं दुश्मन नाही वेगळे प्रचार करतात संविधान बदलणार घटना बदलणार एस सी एस टीच आरक्षण काढणार असं काही होणार नाही त्याच्याबद्दलचा उल्लेख दरेकर साहेब तुम्ही नक्कीच करा गैरसमज करतात ते कोट्यावधीचे रुपये आणि अजूनही प्रत्येक गावात वस्तीत ते विकास काम थांबणार नाही त्यासाठी आम्ही कठी आहे म्हणून आपण सर्व जातो दादा येणार एवढ्या मोठ्या बहुसंख्येने उपस्थित राहिला तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून तुमचं स्वागत तर करतोच पण आदरणीय शिवाजी दादा आज तुमचा वाढदिवस हो आहे आजच्या वाढदिवसाच्या हो निमित्ताने तुम्हाला जुन्नर कारांकडून गिफ्ट या तालुक्यातून तीस हजार पेक्षा जास्तीचं मत तितकं आम्ही प्रायदर्म करणार आणि त्यामध्ये आमच्या सर्जाला पण काही कमी नाही आणि सगळ्या जण एकदम चांगल्या प्रकारचं लीड एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो आणि माझे शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका